काय म्हटले, मी मतिमंद मुलांना सांभाळतो. तुम्ही काय म्हटले मग?
म्हणले तुम्ही सेवा करीत आणि ते बाकी नाही काही.
हा नाही, पण तुम्ही पहिलं आता काहीतरी म्हटले ना, काय पैसे मिळतात की काय?
नाही, ते सरकारी म्हणले पैसे भेटत असेल ना असं, बाकी नाही.
नाही हो, कसलं का बाबा, मी आपल्या अठरा वर्षाच्या पुढच्या मुलांना सांभाळतो. म्हणजे जिथे सरकारचं काम संपतं तिथून पुढे माझं काम चालू होतं.
हां हां.
मग कसं काय? तुम्हाला कळलं का मतिमंद मुलं म्हणजे काय?
नाही, आम्हाला काय कळाय, मी जनावर वळते ना, मला काय कळत होतं.
<chuckles> अहो, तुम्ही जनावरावर येता मग.
हा आम हा हा तुम्ही पोरं सांभाळताय, मी गुरं सांभाळतो.
तुम्ही तुम्ही गुरं सांभाळता, मी पोरं सांभाळतो. मग पण गुरात आणि पोरात पण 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 गुरात आणि पोरात काही फरक आहे का नाही?
गाया. नाही, फरक असतोच ना.
मग मग
आता ते त्याला लय ज्ञान आहे, ज्ञान आहे जनावरला पण.
हा ना, पण माझ्या पोरांना नसतं तेवढं ज्ञान.
ते मग. हा, ते थोडा डोक्यात गेले म्हणून त्यामुळं त्याला ज्ञान आहे जनावरला.
हम्म. हम्म.
बोलत नाही, बाकी सगळं त्यांना कळत.
कोण म्हणजे तुमची गुरं का माझी पोरं?
जनावर. नाही, गु आमच्या गाया.
हम्म, चला आपली गाडी निघेल.
हा, नाही, अजून कुठे ड्रायव्हर आले?
या, हे काय येतात ना.
आले बरं चल.
नमस्कार मित्र, आज मी निघालो होतो जुन्नरवरनं आपल्या नाशिकमध्ये.
हा.
नाशिकमध्ये जाताना हे बाबा मला भेटले. खरं तर त्यांचा पेहराव पाहून मला खूप सुंदर वाटलं, कारण मी एक कलाकार आहे आणि त्यामुळं तुम्ही जर पाहिलं, तुमच्या कानात काय ते,
काय नाही, ते हे गा- आम आ- आमच्यात घाली ते.
त्याला काय बोलतात, त्याला काय बोलतात पण
हा, डाळ म्हणते, डाळ्या.
डाया.
हा.
हे बघा, बाबांच्या कानात छानसा डाया आहे, मस्त पांढरी दाढी, कपाळाला वरती काळं मस्त.
कम. हा, असं हा.
बा विशेष म्हणजे काकांच्या हातात बघा छान मस्त चांदीचं कडं आणि पाठीला कमरेला चेन आहे.
अरे ते काय.
आणि ती चेन पाहिल्यानंतर मला खरं तर स्वतःला एक कलाकार म्हणून एक बाबांशी बोलताना खूप आनंद वाटला आणि बाबांशी मी बोलायला लागलो. बाबांनी माझा परिचय विचारला, मी त्यांना त्यांचा परिचय विचारला आणि त्यांचा माझा परिचय झाल्यानंतर बाबांनी मला अगदी सहज विचारलं की तू काय करतो, नोकरी करतो का? तर मी नोकरी तर करत नाही, मग मी मतिमंद मुलं सांभाळतो. तर बाबांनी प्रश्न विचारला, मतिमंद मुलं म्हणजे काय? तर मी त्यांना सांगितलं मतिमंद मुलं म्हणजे काय. तर त्यांनी प्रश्न लगेच मला विचारला की तुम्हाला सरकारकडून काही मिळत असेल का? तर मित्र हो, बऱ्याच वेळी बऱ्याच ठिकाणी जेव्हा जेव्हा मी सांगतो की मी बौद्धिक अक्षम मतिमंद दिव्यांग मुलांसाठी काम करतो, त्यावेळी प्रत्येकाचा प्रश्न आणि प्रत्येकाचं जे बोलणं असतं ते हेच असतं की सरकारकडून तुम्हाला काहीतरी मिळत असेल किंवा सरकार काहीतरी देत असेल, त्याशिवाय कुणी काही करत नाही. तर मित्र, आपली जी संस्था आहे ती आपली बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांसाठी आहे, जी अठरा वर्षाच्या पुढील मुलांसाठी काम करते. आणि अठरा वर्षाचं मूल म्हटलं की सरकार दरबारी पूर्ण माणूस, कारण अठरा वर्ष हे वाढीचं वय असतं. आणि मग त्यानंतरचं जे शिक्षण म्हणजे आपल्याकडे जे काही कायदे आहेत त्या कायद्याअंतर्गत अठरा वर्षाच्या खालील मुलांना मुलींना मोफत शिक्षण दिलं जातं किंवा विशेष सवलती दिल्या जातात. परंतु अठरा वर्षाच्या पुढील मुलांना माझ्या माहितीप्रमाणे संजय गांधीची जी योजना आहे त्याच्या व्यतिरिक्त काहीही मिळत नाही. त्यामुळं बऱ्याचदा ह्या मुलांचा सांभाळ करताना खूप अडचणी येतात.
आणि बाबांसारखे लोक जेव्हा विचारतात तेव्हा कुठेतरी मनाला असं वाटतं की सेवाभावी वृत्तीने कुणी काम करू शकत नाही का, हा जो गैरसमज आहे लोकांचा, ते बघून बऱ्याचदा लोकांची कीव येते किंवा मलाच माझा कधी कधी एक अभिमान वाटतो. तर मित्र हो, तुम्हाला नक्की काय वाटतंय हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.